ममदापूर ग्रामपंचायतीच्या 3 वॉर्डामधील 9 जागांसाठी आरक्षण जाहीर झालंय. तर या अगोदर थेट सरपंच पदासाठी OBC महिला आरक्षण आरक्षित झाल्यानं खऱ्या अर्थानं राजकीय हालचालींना वेग आलाय. मात्र आरक्षणामध्ये SC समाजाला कुठेही स्थान मिळालं नसल्यानं SC म्हणजेच बौद्ध समाज नाराज झाला. त्यामुळे कुठेतरी बौद्ध समाज या आरक्षणावर हरकत घेईल असं चित्र निर्माण झालंय. दरम्यान तालुक्यातील नेरळजवळील ममदापूर ग्रामपंचायत कायमच चर्चेचा विषय राहिली आहे. दरम्यान याच ग्रामपंचायतीचा मार्च महिन्यात कालावधी संपत आला असताना प्रशासनाकडून निवडणुकीपूर्वीच्या कामाला सुरुवात झाली आहे. शासनाच्या निवडणुकीच्या अगोदर ममदापूर ग्रामपंचायतीच्या 3 प्रभागात 9 जागांसाठी आरक्षण जाहीर झाले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय येथे नेरळ मंडळ अधिकारी संतोष जांभळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि दामत ग्रामसेवक HB Nirguda या प्रशासन अधिकारी यांच्या उपस्थितीत आरक्षण जाहीर करण्यात आलं. तर यावेळी सरपंच दाबा निरगुडा व आजी माजी सदस्य ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान 3 वॉर्डसाठी 9 जागांवर पडलेले आरक्षण यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. प्रभाग क्रमांक 1 साठी सर्वसाधारण OBC महिला आणि सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण जाहीर झाले. प्रभाग क्रमांक 2 साठी आदिवासी महिला, जनरल पुरुष आणि OBC महिला. प्रभाग क्रमांक 3 मधील 3 जागांसाठी OBC पुरुष, जनरल पुरुष, जनरल महिला असं आरक्षण जाहीर झालंय. दरम्यान या ग्रामपंचायतमधील राहणारे SC बौद्ध समाज यांना कुठेही आरक्षण जाहीर न झाल्यानं बौद्ध समाज नाराज झाला. याबाबत येथील सदस्य अनिकेत गायकवाड यांनी नाराजी बोलून दाखवली असून SC समाजाला कुठेतरी एक आरक्षण मिळणं गरजेचं होतं. मोठ्या संख्येनं SC समाज येथे आहे, त्यामुळे ते आरक्षण पडलंय त्यावर नाराज असून यासाठी आम्ही हरकत घेणार असल्याचं ते म्हटलेत.
2024च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अनुसूचित जातीला एकही सीट दाखल झालेली नाही, एकही सीट आलेली नाही आहे. त्यासाठी आमची अनुसूचित जाती जमात जातीमधून सगळ्या आमच्या सभासदांची यावर नाराजी आहे. यावर आम्ही त्यासाठी आम्ही पुढे निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार करणार आहोत आणि त्याची आम्ही दाद मागणार आहोत.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.